नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, आज आपल्यासाठी खूप छान सुंदर असा मी व्हिडिओ घेऊन आलेलो आहे आणि तो व्हिडिओ आहे एक धनगर बाबांचं जीवन आणि त्यांच्या जीवनाशी निगडीत त्यांचा मेंढपाळ व्यवसाय <clears throat> या संदर्भातली माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. तर मित्रांनो, आपण व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, म्हणजे खूप छान सुंदर माहिती तुम्हाला या धनगर बाबाची, त्याचे दररोज कसा जीवनाशी संघर्ष करतो, कसं अनेक संकटांना तोंड देतो, ही सर्व माहिती आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहे. तर आपण व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि नवीन माझे चॅनलवरती आपण असेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो चला व्हिडिओला सुरुवात.
किती वाजता सोडित दर दिवस?
तरी 11 वाजतात ना.
11 वाजता.
हा, 11 वाजतात. अहो, हे शाळू दिवस आहे ना, दिवस बारीक झाले आता, त्याच्यामुळं.
दिवस लवकर हे होते.
हा, आणि रात्री मोठी. मला ते खाल्ल्याला एक सुई मारू दे.
दवा पाणी सगळा घरीच करता काय?
हो, डॉक्टर म्हणले लय अवघड आहे. डॉक्टर आणायचं म्हणले आपल्याला रोज कुठे डॉक्टर गावाच्या हो.
आता हे कशाचं इंजेक्शन मारायचं त्याला?
हे ताप आलाय त्याला बाई, खात नाही जास्त.
ताप आलाय. कोणतं कोणतं इंजेक्शन मारताय?
येले येले.
गेले औषधाचं नाव?
हा, येले.
मग ते शिरातून द्यायचं का?
हा.
अरे वा. चांगला उपचार करताय घरीच तुम्ही.
अहो, आम्ही डॉक्टरचं डॉक्टर आहे.
हा ना.
डॉक्टरला एवढं जमणार नाही एवढं आम्हाला जमतं. डॉक्टर काय गोडीला गोडा लावून देणार कुठं बी. आम्ही म्हणजे सलांगीवानी डायरेक्ट मारितो.
बरं, आता माझी एक शेळी आहे का, काल तिने आहे का शिळ्या भाकरीने थोडं गहू खाल्ले, काय करावं लागेल त्याला?
हा.
हा, पाणी पिली ती आता काय.
काळा औषध आणावं लागेल का रे भाऊ?
कोयल कोयल काय ते कोयल कोयल औषध ते मी आता हे दिलंय तिला, पॅरालॅक्स दिलंय.
हा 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 हा, काळ. हा, कोयल कोयल तेच. बरं आहे ते, बरं ते कोयल जे असतं का ते काळं नाही का, अगं ते औषध म्हणजे समजा पोटातलं घाण गुण निघते त्याने, मग ते कुठं गावायचं.
हम्म. हम्म.
आणि डॉक्टर काय करतं नुसतं का पैसे जास्त घेणार आणि इंजेक्शन देणार मारून.
हम्म. हम्म.
ते कुठं का बसा ना मग ती मासा द्यायचं सोडून तिथंच. आता आपल्याला कसं होतं, आपल्याला आपण सलाईन लावायचं झालं, आपल्याकडं रक्त असं शिर धरूनच रक्त काढीत आणि नंतर मग त्याच्यात मग हे झालं की मग रक्त वाटत जाते ना अख्ख्या अंगात, जातंय का नाही?
हम्म. हम्म.
मग ती म्हणजे अख्ख्या शरीरात तरी जाते ना. पण असं जर तुम्ही सांगा नुसतं कुठं मासा दिलं ठोचून की तिथंच बाटा धरणार आहे ती, गोळा तिथंच धरणार आणि मग ते औषध पांगत नाही ना.
हम्म. हम्म. बरं, आता तुम्ही याला लसीकरण कोणतं केलंय? आता थंडीत लसीकरण करत असत?
आता ह्याला लशी आहे ना, तुम्हाला सांगतो ब्लूटन टुसली, परत FMD टुसली, तेवढ्या लशी झाल्यात.
हां. हम्म.
आता एक PPR टोचायची आम्हाला, आता खोकत आहे ना, खोक्यासाठी
हम्म. मग एकाच वेळेस तिन्ही पण लसी चालतात का म्हणजे असं?
नाही नाही नाही, महिन्याने महिने 21.
महिन्याच्या फरकावर?
हा, तिचं हे झालं ना एकदा लागू झाली की मग नंतर दुसरी.
हम्म.
आई आता चित्रापाला पावसाने बी लई आणलं.
हम्म. तुमचं गाव कोणतं प्रॉपर?
चौपला केडगाव.
केडगाव चौफुला.
हा.
मग तुम्ही असे काय मग फिरतीवरच आहे काय, का गावाकडे जाताय कधी?
नाही, जातो ना गावाला. आता गावाकच होतो 5-6 महिने गावाकडे राहतो, 5-6 महिने बाहेरच, म्हणजे 7-8 महिने, 7-8 महिने बाहेरच राहावं लागते, 2-4 महिने घरी.
हम्म. हम्म. मग पावसा पाण्याचं असं रानात राहायचं म्हटलं.
आहे ना, एका जागेवर राहतो, कागद बिगद देऊ, पाल बिल द्यायचं आपलं मेंढराला पावसाच द्यायचं.
हम्म. मग आता याची विक्री कशी करता तुम्ही? जागेवर देता का असे बाजारात नेता?
नाही नाही, बाजारात नाही आपल्या जागेवर बी देतो काही टायमाला आपल्या गावात असल्यावर, पण बाहेर आल्यावर नाही.
हम्म.
कसं होतं, बाहेरचे आपले काही खाटके जास्त ओळखीचे नसतात, पुढे मग तिला पुढीच पैसे.
हम्म. मग समजा असं जर तुमचा असा आता समजा मी व्हिडिओ करतोय, तुमचा व्हिडिओ पाहिला एखाद्याने आणि तुमच्याकडे डायरेक्ट एखादा व्यापारी आला तर?
हा, नाही नाही, आलो तरी देणार ना. तर देणार म्हणजे कशी, आता आत्ता सध्या आपल्याला विकायला नाही, बारकी आहेत ना, किंवा आहे किंवा एखादा अर्ध भाव समजा बाबा म्हणजे नाही का आपल्याला इको वाटलं तरी काय नाही तर नंतरच म्हणजे मोठी झाल्यावरच.
हम्म. हम्म. आता ही लहान मोठी किती आहे सगळी?
आता ही आहे ना मेंढरं का सगळी, सगळी आहेत ना 400 असते ना सगळी.
हां, 400.
हा हा, 400 आहेत सगळी, लहान मोठी सगळी 400 असते ना खट.
होय. बरं, मेंढीचं असं उत्पन्न किती भेटतं बरं वर्षातून एकदा का दोनदा असं काय?
मेंढराच तुम्हाला सांगतो शक्यतो आपल्या चारणी असतं ना, काही बकरी ना एका टायमाला चारणी जर चांगला बा चारा बिरा वाटी नाही गावल्या मग दोनदा बी येतात.
हम्म. वर्षातून.
आता हाडबड झाले मग एकदा बी येते. आणि पुन्हा समजा काय होतं, गाबडायचं बी चालू असतं ना सारखं, गाबडत्यात बी येत सारखी,
हम्म. हम्म.
असं बी चालू असतं. म्हणजे शक्यतो दोनदा येतातच बरं का, पण लई करून नाही येत. दोन काय मेंढरू आहे ना वर्षातनच येते एकदा.
पण साधारणपणे एका मेंढीचं व्यात 7-5 महिन्यात होत असेल, त्याच्यानंतर
6 महिने, 6 महिन्यात.
6 महिने लागतं का मेंढीला?
हा, 6 महिने.
5 महिनेच लागत असेल.
नाही नाही, 6 महिने.
6 महिने मेंढीला?
हा, 6 महिने, 6 महिन्यांनीच येतं.
आणि हे एक बच्चा तिचा केवढ्याला जातो बरं विक्रीला आल्यावर?
विक्रीला आल्यावर तरी 5च्या मोरच जातो, म्हणजे असं जर बारकी विकली तरी.
मग किती दिवसात जातो 5,000ला?
तरी महिन्या दीड महिन्यात जातो ना. तर ती म्हणजे हा जातो दीड महिन्यात.
महिन्यात दीड महिन्यात?
म्हणजे ते कसं आहे, गावरान नाही पाहिजे, इजापुरीतले असले तरी जाते.
हम्म. नाही नाही, मग आता समजा हे 3-4 महिन्याच्या पुढे झाले तर मग केवढ्याला जाते एक?
जाते की 10-12 हजारापर्यंत जाते. हा हा, 10-12 हजारांनी विकते.
12,000पर्यंत.
त्याला बी म्हणजे नुसतं काय मस्त होतंय जातंय म्हणून नाही चालत, त्याला बी खुराक चारावं लागतंय, पेंड बिंड अमकं तमकं असं चारावं लागतंय ना.
हं.
जर नुसतं रानावच म्हणलं मग ते फुगा होईन की ते 5ला बी जात नाही मग 4 महिन्याचा बी.
हां, मग नाही नाही, खुराक जरा लागतो ना त्याला.
हा, आणि 4 महिन्याचं जरी असलं तरी केवढ्याला जाणार आहे, 5ला जाणार आहे नाही चारल्या.
मग यांना आता खुराकामध्ये काय देता तुम्ही?
आता ह्यांना तुम्हाला सांगतो नुसतं खुराकच नाही, पेंड चारली तरी तुम्हाला सांगतो त्या लिंबाचा पाला आणावा लागतो. आता ह्यांना पावडरी पाजायच्या असं 2 दिवसाला 4 दिवसाला टॉनिक आहे
कोणती पावडर पाहिजे? कोणती पावडर पाहिजे?
अशी म्हणजे सुधरायची ही बाबा जंतू बिंतू पोटातलं नाही का जुलाब बिलाब सगळं.
ते जनताची पावडर तुम्ही असं म्हणजे महिन्यातून एकदा पाजित आहे का 2 महिन्यातून?
नाही. ही जन्मलेली आहेत ना जवळ महिन्याची आहेत ना, महिन्याची होत नाही तोवर पाजावंच लागतं 8-8 दिवसाला.
हां. हां का?
हा, आणि मग महिने झालेच नंतर काय अडचण नाही, मग एखादा नंतर एखादा डोस द्यायचा आपला जंताचा, म्हणजे प्युअर नाही का असं जंताचं औषध म्हणजे जंतू पडायसाठी ते द्यायचं.
हं, हं. हं, हं.
नंतर मग टॉनिकचं चालू ठेवायचं, एकाई असतो चांगली टॉनिक
आणि ह्या मोठ्याल्या यांना त्यांना देता का जनता डोस?
त्यांना चालू असतं राव, त्यांचं सारखं चालू असतं.
किती किती
2-2 2-2.5 महिन्याला द्यावंच लागतं त्यांना जनता.
सगळ्यांना?
हा, 2 महिन्याला म्हणजे एक औषध द्यावंच लागतं. आता हे आमका चारा लागला बा पाती लागल्या तर मग त्याच्यावर डोस द्यायचा.
हं. त्याच्याबरोबर लिव्हर टॉनिक कोणतं देता तुम्ही?
लिव्हर देते आता मेडिकलवाली असते बरेचसे लय लय निघलेली त्यात.
हा, पण तुमचं असं ना बुवा असं तुम्ही असं ठराविक एखादं ब्रोटान वगैरे किंवा मल्टीस्टार असं.
ब्रोटन माझ्याकडे ब्रोटनच आहे, पण दुसरं बी लिव्हर बी पाजावं लागतं, हे ब्रोटन बी चांगलं आहे.
हां हां, ब्रोटान चांगले.
हा, आता आम्ही काय केलं मध्ये ना मेंढराला कातरल्याच्या मुळं पावसात गावली नाळी पडल्या, नाळी पडल्या मग ते हायटेक औषध पाजलं, मग त्याने ती केस येतात ना, केस आली जरा आणि मग त्याच्यावर ब्रोटन दिले, त्याने बरं झालं.
हं, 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 हं,
आता जरा थोडं हे कांदा बिंदा खात्यात ना, त्याच्यावर शिंबुडून हे आलाय, आता ते पाजायचं एखादं एंड्रोरेड नाही कधी ते औषध पाजायचं.
हं. हां. साधारणपणे वार्षिक उत्पन्न किती मिळालं बरं याच्यातून?
बकऱ्यात का तर तुम्हाला सांगतो 100 बकऱ्यात जरी नाही नाही म्हणलं तरी 5-6 लाख रुपये, 5-7 लाख रुपये होतेतच.
हं.
म्हणजे म्हणजे समजा मोर जरी सगळं 5-6 लाख रुपये धरून चालायचं आपलं 100 मेंढरात म्हणायचं.
होय. हं.
काय होतं त्यातनं बी सगळं खर्च बी आपलं सगळं म्हणजे राख एखादंच खायचे ना.
हां, आता रानोरान म्हणल्यावर मग दररोज घर मोडायचं, परत तयार करायचं, दररोज घर मोडायचं, तयार करायचं.
आता काय पहिल्यावानी बसक नाही देत दान. आता ही जित्रा फक्त जागवायची आपल्याला चारा चारून, आणि हे सगळं म्हणजे आपलं हीच विकायचं आणि हेच खायचं.
हं,
आता धान्य दुन्न नाही, ह्यांचं बागलं म्हणजे बाजारला असा विषय आहे फक्त.
हं. बरं, गावाकडं काय शेती वगैरे तुमची?
शेती आहे आपली थोडी थोडी आहे,
किती शेती आहे तुम्हाला?
आहे 2-3 एकर आहे आपली.
मग तिथं काय?
त्याच्यामुळे तर हे उद्योग करावा लागतोय ना, जेस कमी असल्यावर काय थांबतोय आपण.
हं, हं, हं,
मग हे व्यवसाय आपण करणार ना एवढं वाघाचं नाही याचं बिया तरी पण.
हं.
त्याच्यात काय माल, शेतात काय माल करते बरं?
त्याच्यात आहे आपलं गहू, ऊस बीस करतात आपली म्हातारा म्हातारी असतात घरी करतात.
हं.
मग आपण इकडला उद्योग सांभाळायचा, त्यांनी तिकडला सांभाळायचा.
हं.
त्यांना बाबा भांडवल आपलं पैसे लागले की आपण द्यायचं पाठवून इकडून, बाबा इकली कुकरी बिकरी, बाबा हे इकल्यात लाखभर रुपयाची की द्यायचं घरी पाठवून.
हं. मग आता हे सगळं कुटुंब तुमचं एकाच आहे का वेगळे वेगळे?
नाही, ते भाव आहे, आम्ही दोघं भाऊचे, म्हणजे वायली वायली आहेत ना आता, जे ते आपलं हा जे ते आपलं स्वतः स्वतः बघणे आपलं असं.
हां. हां, वायली वायली. म्हणजे ते आपला व्यवसाय जनतेने पाहायचं. हं.
लय कुठं ना ह्याच्यात, म्हणजे तुम्हाला कष्ट लय बेकार,
हं. नाही, मग आता कष्ट केल्याशिवाय काय आहे?
लय लय कष्ट.
कष्ट करायलाच पाहिजे ना.
अहो, कष्ट करून बी त्याला काय आजार बाजार सारखे चालू आहे.
मग आता ते चालूच आहे.
अहो लय खर्च.
हां हां.
हा चौपले, दौंड तालुका.
हां हां.
चित्राबाचं मामा नाही काय यंदा लय बेकारी.
नाही बघा, तुम्हाला सांगतो, आता माझ्याकडे 20-25 शेळ्या आहेत.
हम्म हम्म.
कष्ट जर केलं तर पैसा 100% आहे त्याच्यामध्ये.
हा आहे नाही नाही पैसे आहे.
तसं बाकीच्या पिकासारखं नाही किंवा शेतीसारखं नाही यांचं.
नाही नाही नाही
इथं तुमचा धरलेला पैसा आहे.
आहे नाही, पैसे आहे ह्याच्यात.
असं आहे. हम्म.
बरं, म्हणजे कष्ट लय बेकार हो.
हा, मग आता कष्ट केले.
आता रात्रीचं पण मामा जागावं लागते.
हा, मग आता विलाज नाही आता हे रात्रीचे लांड.
आणि त्यांनी ना मला एक म्हणायचं असू द्या बरं का, सरकार वाघ असू द्या, ती बी मुक चित्रा बी बरं का, पण त्यांनी काय करायला पाहिजे आम्हाला निदान आपल्या मेंढरवाल्यांना तरी बाबा काहीतरी थोडस बंदूक बिंदूक कुठं काहीतरी दिलं पाहिजे ना राव.
हम्म.
रातचं रितचं आम्ही जागायचं सोपं आहे काय?
हम्म.
नाही तर मग मी काय म्हणतो की वाघ जागवा म्हणा, हे आम्हाला हे काय सांगा ना, आम्हाला कुठंतरी जागा जुगा काहीतरी द्या नाही यार, आमचं नीटनाट करावं एका ठिकाणी, मग काय त्याला इलाज
हम्म. आता एक काल परवा दिवशी बातमी आलेली.
आहे? तुम्ही सांगा कवर पुरणार आहे ते शेळ्या किती दिवस? ते एका दिवसात खाऊन टाकत्यान आणि नंतर एक कुटी मग सोडणार आहे बरं, नंतर नंतर मग दरवेळेसच सोडावं लागलं, रोज म्हणलं तरी सोडावं लागलं.
हम्म.
एक कुटी सोडल्या तरी पण वाघ बी तेवढा असणारच आहे ना.
हम्म.
हा आणि मग बरं एक कुटी शेळ्या सोडल्या बाबा, ती काय असं आहे की बा एकदम सोडणार म्हणतात, बरं वाघ बी भरपूर असल्यावर काय ठेवणार आहे ती शेळ्या?
लय वाघ, वाघांचा लय त्रास.
बरं 4-8 दिवसात खाऊन टाकते ना, नंतर पुन्हा पुन्हा लागणार नाही का त्याला?
हम्म.
पुन्हा मग दरवेळेसच आणून सोडावं लागते ना त्यांना म्हणून.
हा ना मग.
मग असे शेळ्या तरी कुठं गावणार आहे सारखे म्हणून.
शेळ्या सोडण्यापेक्षा त्यांनी डायरेक्ट पकडून नेऊन तिथं डायरेक्ट चारा.
अहो मला काय म्हणायचं, त्यांनी ना त्यांनी
नाही, काय करायला पाहिजे त्यांनी ना सगळे एखाद्या बुवा आता त्यांचं जे वन विभागाचं हे जिथं तिथं बंदिस्त.
मला काय म्हणायचं, त्यांनी काय केलं पाहिजे बाबा, एक कुटी शेळ्या सोडूस तो रे ना बाबा, जिथं वाघ आहेत ना सगळं पकडून एका कुठं जंगलात मोठं जिथं ठिकाणी तिथं ठेवायला पाहिजे.
हम्म.
आणि त्यांना आहे ना बाबा हे मच्छी मटण काय असतं ना की बाबा सगळ्यांना असं थोडं थोडं रोजचं टाकलं पाहिजे असं म्हणणे.
हम्म. आहे ना.
हा मग तेव्हा ती होणार आहे. नाही तर रोजचं जर तुम्ही सांगा एक कोटी शेळ्या सोडून काय उपयोग आहे? 4 दिवस खाणार आणि नंतर काय?
ते 4 दिवस खाणार ना तरी ती दुसरी बी लोकच नेणार धरून ते शेळ्या.
हा, आणि काय काय लोक नाही बुवा.
नाही ते काय करणार, ते असं बंदिस्त एखाद्या बुवा समजा आता त्यांचं एखाद्या ठिकाणचं जे वन विभाग आहे तिथे त्या बंदिस्त वन विभागामध्ये न्यायच्या, 4-4 2-2 अशा त्यांचं ते हे करून अशा पद्धतीने जर हे केलं तर पुरू शकतं.
हा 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 मग तर जम. हा हा नाही तरी हा आहे ना.
हां,
बरं, असे एक कोटी शेळ्या तरी कुठे भेटायचे बा एकदम?
नाही म्हणजे ते आता असे खरेदी करणार ना बाजारात, इकडे तिकडे खरेदी करणार ते.
हम्म.
पण काय खरेदी करून तरी पण त्यांना डायरेक्ट तुम्ही पालन करा ना म्हणा जागेवर.
अहो आता हे माणसं मारतंय सोपं आहे का?
ती लोकच नेणार शेळ्या धरून.
आज माणसं आहे तुम्हाला सांगतो, पण आम्हाला काय त्यात म्हणजे आता परवा हीच नाही ना काहीच.
होय,
दापोडीला हा मारले की मोठं गोड मारलं.
आता एवढ्या मोठ्या घोड्यावर हल्ला करतंय म्हटल्यावर.
गोड्यावर काय ते माणसावर धावतंय, गोड्यावर हल्ला करतंय.
हा डायरेक्ट जीवा मारलं, ठुलं नाही.
माझ्या 2-3 वेळा शेळ्या धरल्यात. हे काय इथं पुढे ह्या काटानं जायचं का?
बकरं तर मारलं आमचं देखता आम्ही.
हम्म.
माझ्या देखता कोकरं उचललं असं.
हा,
ही असली पिल्ल आहे ना, एक रानात सोडली होती आणि थांबली होती मंडळी.
हम्म.
मी बोलतोय फोनवर आणि साईडला अरे अरे म्हणलं धरलं धरलं असं नेलं, डायरेक्ट नेलं.
हम्म. हम्म.
पण त्याला काय आपल्याला ती काय
नाही आता शेवटी कसं आहे,
ते काय कुत्रं मारणार आहे तेव्हा त्याला दगड घालाव,
नाही नाही,
डायरेक्ट धावतोय जोरात.
लय अवघड आहे.
तुमच्या चॅनलचं नाव काय आहे?
Kailas Gawade goat farm.
माय ह्यांचा गावडे मामाचा नंबर आहे.
बा.
नमस्कार मित्रांनो, माझा व्हिडिओ आपणाला कसा वाटला नक्की एक कमेंट करून सांगायचा आहे आणि माझे असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मित्रांनो माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर खूप छान मित्रांनो, सुंदर अशी माहिती या धनगर बाबाने आपल्याला त्याच्या संघर्षमय जीवनामध्ये दिलेली आहे. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.